नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आपण मस्त मस्त असं तुम्हाला रोज वेगवेगळ्या प्रकारचा लाईव्ह दाखवत असते. साड्या असतात, ज्वेलरी असते, कॉस्मेटिक असते मैत्रिणींनो. तर बिनधास्त तुम्ही बुक करत जा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर ज्वेलरी तुम्ही जर खरेदी करणार असाल तर मिनिमम पाचशे रुपयाच्या पुढे खरेदी करा, कारण त्याला शिपिंग चार्जेस लागत नाही तुम्हाला. जर पण पाचशे रुपयाच्या आतमध्ये जर तुम्ही ऑर्डर केली तर शिपिंग चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. त्यासाठी सांगते की पाचशे रुपयाच्या पुढे मिनिमम तुम्ही ऑर्डर करत जा. आणि आता प कालच्या लाईव्हला मस्त असं मी नेकलेस हे दाखवलं होतं, मंगळसूत्र दाखवलं होतं, रजवाडी मंगळसूत्र. खूप सुंदर क्वालिटीचं आहे मैत्रिणी, एकदम बिनधास्त घ्या. एवढ्या कमी रेंजमध्ये, एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये खरोखर सांगते अजिबात मिळणार नाही. अगदी सातशे चाळीसमध्ये तुम्हाला मंगळसूत्र लॉंग आणि प्लस तुम्हाला त्याच्यावरती सुंदर असे इयरिंग सुद्धा आहे. त्याच्यामुळे खूपच छान पॅटर्न आहे ते, बिनधास्त घ्या मैत्रिणींनो, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि पैठणी म्हणा, पार्टीवेअर साडी म्हणा, त्याच्यावर सुद्धा त्या मंगळसूत्राचं लुक जाणार आहे. त्याच्यासाठी सांगते की ना मस्त आहे, कमी रेंजमध्ये आहे. तीन डिझाईन दाखवलं तुम्हाला, तिन्ही डिझाईन मस्तच आहे, सुंदरच आहे. इयरिंग सुद्धा तुम्हाला मोठे आलेले आहेत. आज असं आपण कलेक्शन आणलेलं आहे, थोडं ईदसाठी कलेक्शन आणलं होतं, कारण ते त्यांना थोडेसे मोठ्या साईजचे इयरिंग्स आहेत. तर थोडेसे तुम्हाला दाखवते व्हरायटी काय आणलेली आहे मी, त्याच्यामधले एक एक दोन दोन पीस दाखवते. जर तुम्हाला पण आवडत असेल तर नक्कीच व्हॉट्सअपला बुक करा मैत्रिणींनो. क्वालिटी एकदम बेस्ट जाणार आहे, क्वालिटीत तुम्हाला अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नसतं, त्याच्यामुळे सांगते. हे थोडं आणलेलं कलेक्शनमधनं थोडं थोडं तुम्हाला पॅटर्न दाखवते. नमस्कार नमस्कार. असे इयरिंग्स आणलेले आहेत, सुंदर असे आहेत, बिग बिग साईजमध्ये येणार आहे तुम्हाला. आणि प्राइस काही नाही, एकशे पन्नास ते दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये असणार आहे. खूप छान छान क्वालिटी आणली. आता त्याच्यातले तुम्हाला दोन तीन सॅम्पल पीस दाखवून देते काय आहेत ते, कशा प्रकारचे आहेत. आवडत असेल तर नक्की घ्या, अगदी कमी रेंजमध्ये आहेत ते. हा आता एकशे तीस वालाच आहे. एकशे तीस, एकशे पन्नास, दोनशे, एकशे ऐंशी अशा अशा रेंजमध्ये तुम्हाला ते मिळणार आहे. सगळे तर मी काय दाखवू नाही शकत एवढ्या ह्याच्यामध्ये, पण जे तुम्हाला दाखवणं शक्य आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आता जो हा व्हाईटमध्ये दाखवला तोच पॅटर्न आहे, थोडासा वेगळा आहे. हा मल्टी कलरमध्ये जातो थोडा आणि हा व्हाईटमध्ये जातो. अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इयरिंग्स आणलेले आहेत. ज्याला कोणाला घ्यायचे आहे त्यांनी नक्की घ्या, सुंदर आहेत हा बघा. आणि सगळे कुंदन वगैरे आहेत हा, असं नाही आहे की मीना वगैरे आहेत असं नाही, मीना वगैरे नाही आहे मैत्रिणींनो, सगळं कुंदन वर्क केलेलं आहे. हेवी क्वालिटीचे आहेत, बेस्टच जाणार आहेत, क्वालिटी एकदम सुंदर जाणार आहे. क्वालिटीत अजिबात आपण कॉम्प्रोमाइज करत नाही मैत्रिणींनो, सुंदरच देतो. आता झुमक्यांमध्ये हा पण एक प्रकार आणलेला आहे बघा. आणि आता ह्या ह्याच्यामध्ये दिसत नाहीये, ह्याच्यामध्ये हे सगळे कुंदन आहेत, कुंदन आणि मोती, क्वालिटी प्रीमियम आहेत. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या मैत्रिणींनो, खूप छान जाणार आहेत. क्वालिटी तर बेस्टच असते, क्वालिटीविषयी तर मी नेहमी सांगत असते तुम्हाला, क्वालिटी आपण आणतो ती एकदम बेस्टच आणतो. कारण कसं राहतं, आपली क्वालिटी पण छान असले तर कस्टमरसुद्धा खुश असतो आपल्या क्वालिटीला. आणि जे जे ज्यांनी ज्यांनी घेतलेले आहेत हे माझ्याकडनं इयरिंग, ते तर अगदी खुशच आहेत, म्हणजे विषयच नाही त्यांचा. अशा पद्धतीने मी नवीन नवीन कलेक्शन आणलेलं आहे मैत्रिणींनो. नेकलेससुद्धा आणलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन व्हिडिओ कॉल करू शकता तुम्ही आणि कलेक्शनसुद्धा बघू शकता. आपलं शॉप असल्यामुळं तुम्ही अगदी बिनधास्त ऑर्डर करा मैत्रिणींनो, काहीच होणार नाही. तुमचे तुम्हाला जशी अपेक्षा आहे, ज्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्याच तुमच्या घरपोच येणार आहेत. आणि आतापर्यंत जे जे म्हणजे माझ्या मैत्रिणींनी खरेदी केलेली आहे ना, ते खरोखर सांगते, जे मनापासून सांगते, त्या अगदी खुश आहेत. त्यांना पण म्हणजे आता ते कसं राहतं, प्रत्येक वेळेस फीडबॅक घ्यायला आहे ना, तर दुकानामध्ये आहे ना कस्टमर असतात, तर मग ते फीडबॅक घ्यायला सुद्धा आहे ना होत नाही माझ्याकडनं, म्हणून साठी बाकी काही नाही. आता ज्या आता आपल्याकडं गुढीपाडवा आलेला आहे, त्याच्यासाठी सुंदर अशा नथ सुद्धा आणलेल्या आहेत बघा. ही आहोंची नथ आहे. असं तुमच्यासाठी युनिक असं काहीतरी पॅटर्न आणलेलं असतं. हे छोट्या छोट्या नथ आहेत, त्याला ब्रॉड नाही आवडत त्यांना हे अशा मोत्यांच्या नथ आणलेल्या आहेत. तर तुम्हाला जर शॉपवर येता आलं तर नक्कीच शॉपला व्हिजिट करा. आणि जर काही तुमची इन्क्वाय म्हणजे तुमची काही रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच व्हॉट्सअपला विचारा. माझ्याकडे जर अवेलेबल असेल तर मी नक्कीच तुम्हाला ते पोस्ट करेल. आणि खात्रीने घ्या, विश्वासाने घ्या मैत्रिणींनो, खूप छान क्वालिटी आहे. साड्यासुद्धा आपल्याकडे ज्या आहेत त्या चांगल्याच क्वालिटीच्या मिळतील तुम्हाला. आणि रेट तर तुम्हाला माहितीच आहे, आपण मार्केट रेटपेक्षा भरपूर कमी रेटने आपण साड्या सेल करतो. आणि आता ऑफर चालू असल्यामुळे तर विषयच नाही तुम्हाला, म्हणजे तुम्हाला रेटपेक्षा पण म्हणजे ती साडी अगदी म्हणजे तुम्हाला एकदम म्हणजे तुम्हाला कॉल म्हणजे त्याचे रेट आहे ना इतका हे असतो ना मार्केटपेक्षा, तर तो खरोखर सांगते विषयच नाही काही. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या, सुंदर आहे. तुम्हाला जी रिक्वायरमेंट असेल ना मैत्रिणींनो ती व्हॉट्सअपला तुम्ही विचारली तरी चालेल, काही हरकत नाही. कारण ऑलमोस्ट आपल्याकडं सर्व दुकानामध्ये तुम्हाला एकदा दुकानाची मी हे पण करणार आहे, माझ्या दुकानात काय काय वस्तू आहेत काय काय नाही ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं आहे ना दुकानाची सेटिंग चालू असल्यामुळे थोडंसं मी तो व्हिडिओ काढत नाही आहे, नाहीतर लाईव्हला सुद्धा दाखवणार आहे आपल्या. बघा तुम्हाला दाखवूनच देते, एक फक्त झलक दाखवते. बघा हे साड्यांचं कलेक्शन आहे, इकडे इकडे साड्यांचं कलेक्शन आहे पूर्ण. आपण इकडे असं साड्यावरती लावलेल्या आहेत. इकडे जे आहे तर ज्वेलर कॉस्मेटिक आहे, गारमेंट्स आहे, वरती तुम्हाला बँगल्स आहेत आणि ह्या बाजूला बघितलं तर तिकडे परफ्यूम आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवणार आहे काउंटरमध्ये काय आहे. काउंटरमध्ये पण खूप वस्तू आहेत, काउंटर इतकं कमी पडतं ना आता, तर ते एकात एक एकात एक ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं सेट झालं ना की तुम्हाला आपलं दुकानसुद्धा एकदा दाखवणार आहे. त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही ऑर्डर करा मैत्रिणींनो, काहीच विषय नाही आपल्याकडे. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या लाईव्हला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला व्हिडिओ जर आवडत असेल, आपलं प्रोडक्ट आवडत असेल तर नक्कीच मैत्रिणींनो आपला व्हिडिओ शेअर करत जा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलोसुद्धा करत जा इन्स्टावरती. यूट्यूबला तर आपलं छान चालू आहे, त्याच्यामुळे तिथल्या पण मैत्रिणी खूप छान आहेत, कमेंट्स करतात. जसं तुम्ही पण कमेंट्स करत जा, तुम्हाला म्हणजे प्रोडक्ट कसं वाटलं आपलं, साड्या कशा वाटल्या, कॉस्मेटिक कशी वाटली, ज्वेलरी कशी वाटली, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही कमेंट्स करत जा. त्यामुळे थोडंसं प्रोत्साहन मिळतं आणि प्रत्येक मैत्रिणींचं जे काय असतं त्याच्यातनं आपण काहीतरी शिकतो बा, त्याच्यातनं तो पण एक फायदा आहे. आणि लाईक शेअर तर नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनल. चला तर मैत्रिणींनो आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला सात वाजता. आज थोडा लेट झाला त्याच्यामुळे सर्वांचं मनापासून सॉरी. उद्या आपण भेटू सात वाजता. तर चला बाय बाय, सी you.